नमस्कार, Pushpa's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे आज आपण मस्त अशी तर्रीदार झणझणीत मिसळ कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. मिसळ सर्व करताना सुरुवातीला खाली भरपूर असा फरसाण आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यावरती टाकायची आहे ते म्हणजे मटकी आणि भरपूर असा कट आपल्याला यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या मिसळीला झणझणीत अशी चव आणणारी तर्री यावरती टाकायची आहे. आणि अशा पद्धतीची मिसळ तुम्हाला बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आता सुरुवातीला आपण वाटण बनवून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी खोबरं आपल्याला अशा पद्धतीने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं काढून झालं की त्याच कढईमध्ये दोन चमचे धने मी घातलेले आहे. आता आपल्याला हे धनेसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून मी दोन कांदे उभे चिरून घेतले होते, ते यामध्ये परतून घेते. कांदा थोडासा परतला गेला की त्यामध्ये एक उभा चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा घातला आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता हे परतून झालेलं आहे, ते थंड होते तोपर्यंत इकडे कुकरमध्ये मी थोडंसं तेल घातलं. त्यानंतर एक बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि इथे मी दोन वाटी मटकी मोड आलेली मस्त स्वच्छ धुवून घेतली, ही यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि दोन ग्लास यामध्ये मी पाणी टाकून घेते आहे. आणि अगदी याची आपल्याला एकच शिट्टी करायची आहे, जास्त शिजवायचं नाही. त्यानंतर इथे खोबरं आणि धने मी सुरुवातीला मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतले. त्यानंतर यामध्ये जो आपण कांदा आणि टोमॅटो परतून घेतला होता तो सुद्धा टाकून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथे अशा पद्धतीने आपलं जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. आता इथे कढईमध्ये मी चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्थातच मिसळ म्हणल्यावर तेल थोडंसं जास्त लागतं. जिरं घातलं, जिरं थोडंसं फुललं की त्यामध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. आणि त्यानंतर जे वाटण आपण बनवून घेतलं होतं हे वाटण घालूया आणि एक पाच मिनटं याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. कढीपत्ता राहिला होता तो सुद्धा मी यामध्ये टाकून घेतला. आणि त्यानंतर सुके मसाले घालूया, जसं की मिसळ मसाला दोन चमचे घेतला, एक चमचा लाल तिखट आणि दीड चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे. आता यामध्ये टाकून हे मिक्स करून एक मिनिटभर चांगलं परतून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकून हे पाणी यामध्ये टाकून हा मसाला एक दोन मिनिट यामध्ये शिजू द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे आपण जी मटकी एक शिट्टी करून घेतली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. हे गरमच आहे त्यामुळे मी गरम पाणी एक्स्ट्रा अगोदर घातलं नाही. त्यानंतर रस्सा वाढवायचा आहे त्यामुळे यामध्ये गरम पाणी घाल घालतीये आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि हा रस्सा आपल्याला मस्त असा उकळून घ्यायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि आपला मिसळीचा कट इथे बनून तयार झालेला आहे.